मित्रांनो, आज कटफळ केसरी बारामती येथे चाललेल्या या मैदानामध्ये 8व्या सेमीमध्ये बुलेट, सिंहगड डोणजे येथील बुलेट हा सेमी पास झालेला आहे आणि आज बुलेटचा पायरा हा राहुल्या करण्यात आलेला होता. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. हा शुभम रमेश पवार.
बर, आज आपल्या बुलेटचा आणि राहुल्याचा पायरा कसा काय करण्यात आलेला?
ते परवा दिवशी माझा मित्र दादू माकर आणि मी केला होता.
बर
त्यांचं आणि माझं एका दिवसात लगेच बोलणं होऊन लगेच पडलं.
बर, आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही मुलाखत घेण्याचं कारण काय आहे की सेमी 8 मध्ये एक नावाजलेला आणि नामवंत बैल होता आणि त्याच्याबरोबर आज तुमचा म्हणजे सेमी झाला आणि त्यात तुम्ही विजयी झालेला आहे.
नाही, आम्हाला आनंद आहे आमचा सेमी निघाला तिथं. आम्हाला ह्याच्या विश्वास आहे पूर्ण, हा काय बी करू शकतो. आणि ते जीवाव गाडी तो लावणार तो लावणार, आणि तो बकासूर बी एक नंबर बैल आहे, त्यामुळे त्याचा काय विषय येत नाही.
त्यात तर काय वादच नाहीये बकासूर.
आणि त्याच्या सेमीत पळणं म्हणजे लय महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर, बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की बकासूरच्या सेमीत पळायचं,
बघ हा.
हो,
आज आपलं ते स्वप्न पूर्ण झालं आणि बऱ्याच जणांची आपली मनातली पण इच्छा असते की कधी ना कधी बकासूरला.
नाही, आमची बी इच्छा आहे जे बकासूर झालं पळावं म्हणून, तो इच्छा करायला पूर्ण.
हा, बर बर
आता आम्हाला आशा आहे की मोहिल शेटला आम्ही मोहिल शेटने आम्हाला बैल द्यावा एकदा तरी, की काहीतरी म्हणजे असं आम्ही म्हणणार नाही की आम्ही जिंकलोय, त्याच्या आशीर्वादामुळेच आम्ही जिंकलोय.
बर,
मोहिल शेटला विनंती आहे की तुमच्या मुलाखत पाहून आम्हाला एकदा तरी पायरा देतील.
आणि सर्वात आमचं श्रेय हे सगळं पोरांचं आहे.
सगळ्या पोरांचं,
सगळ्या पोरांचं, कारण की मी असोलीत राहतो, ही पोरं असते हे कामावर असतात, मग सगळे पोरं कामावर असतात, पण ही पोरं आमच्या डोंच्यातली सगळं म्हणजे जीव ओतून देव टाकतात सगळे.
सगळ्या पोरं आपल्या आहेत तेवढे.
कारण आम्ही सेमीफायनल झाल्यानंतर बघितलं, 9 सेमीफायनल मध्ये सगळ्यात जास्त जल्लोष हा आपल्या कार्यकर्त्यांचा दिसला. आणि मित्रांनो इथं बघू शकता यांची टीम आणि चाहते किती आलेले आहेत या तिथं.
दादाला बोललो, दादाला बोललो, दादा इकडे,
हो दादा, इकडे इकडे दादा, काय सांगितलं इकडे?
दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्व मित्रांनी तुम्हाला या ठिकाणी पुढे बोलवलेलं आहे.
हो
यांचं म्हणणं आहे की बैलगाड्याचा नाद हा मुलांना लागला, याचं कारणच तुम्ही या.
हो,
काय सांगचाल, तुमचा राहुल बुलेट आज फायनल साठी हे झालेलं आहे.
त्यांचं कष्टाचं फळ आहे आज आणि त्यांनी मिळून दिलं त्यांना फळ.
बर, कारण आज बकासूर बरोबर फाईट होती, बऱ्याच जणांना फक्त त्याच्याच पैऱ्यात पळायचं किंवा त्याच्या बरोबर पळण्यात सुद्धा आनंद असतोय.
हो,
आज तुम्ही त्याच्या गटामध्ये सेमीमध्ये पळून विजय प्राप्त केलेला आहे.
आम्ही बकासूर तर आमच्यासाठी देव आहे, पण आमच्या नाव आम्हाला वाटलं पण नाही की असं काय होईल, पण त्यांनी साध्य करून दाखवलं.
स्वप्नात पण विचार केला नव्हता आम्ही त्यांची गाडी मारून.
काय आज गाडी ड्रायव्हर कोण होता आपल्या?
अमर रुपेश म्हणून
रुपेश लडकत
रुपेश का?
ड्रायव्हर आहे.
नवीन ड्रायव्हर आहे, तो सुद्धा आज म्हटला होता की मलाही गुलाल नाही, मी त्याला म्हटलं आम्हालाही गुलाल नाही, आज तुझ्या हातात गुलाल घडून,
बर
3 वर्ष झालं आम्हाला गट पण नव्हता गावात.
आणि त्याने दिला.
बर,
3 वर्षातून आज गुलाल मिळाला आम्हाला मोठ्या मैदानात.
म्हणजे बुलेटचा हा पहिलाच गुलाल आहे.
बुलेटचा हा पहिलाच, हा बैल मूळचा छत्रपती संभाजीनगरचा आहे.
पहिला गुलाल.
हा,
राजेश राठोड म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांचा मूळचा बैल आहे. पण आता त्यांच्या आपल्या $100 फॅन्स क्लब डोणजे आणि गणेश भाऊ घाणेकर म्हणजे मुळशीतला मित्र आहे, त्या तिघांच्या नावावरती हा पळवतोय आता आम्ही, आणि या तिघांच्या नावावर आता यश आलंय आम्हाला.
आता काय सांगताल, तुम्ही स्वतः सांगितले की 3 वर्षात पहिल्यांदा तुम्हाला गुलाल आलेला आहे. 3 वर्ष आपण फक्त बैल पळवत होता, ह्याच्या हा
पळवत होतो.
2 वर्ष आम्हाला गट पण नाही भेटला.
गट पण नाही भेटला.
गट पण नाही भेटला आम्हाला 3 वर्ष.
4 महिने आम्ही 5 मैदान खेळलो, 4 मैदान त्यातले आम्ही गट पास केले, पण आम्हाला सीमे गावलंच नव्हतं.
मग त्यावेळेस मानसिकता काय असते? एवढे सगळे चाहते आहेत, आपण फक्त म्हणजे जातोय, गट पास होत नाही, आपण येतोय.
काय पोरं काय म्हणायची, आता नाही तर पुढे होईल, त्या आशेवरतीच आम्ही चाललो.
दिवस वेळ
बर,
सुनील मोरे सरकार मध्ये वेळ ही प्रत्येकाची, प्रत्येकाची आज ना
वेळ ही प्रत्येकाची, ते
कधी
उद्या येईल.
संयम ठेवा.
येईल कधी येईल सांगता येत.
ती आज आमची आली म्हणजे आज आम्ही जरी फायनल राहिलो असेल तर उद्या काय होईल, आम्हाला गट गावल का नाही हे सांगू शकत नाही. हे बैलगाड्याचे क्षेत्र आहे, ते जे बोलतात हे नुसतं ऐकायचं नाही, ते जे बोलतात हे कानात म्हणजे आपण ऐकून त्यांच्या प्रत्येक शब्दाचा विचार करायचा की हे काय बोलतात.
कारण आता एक
शेवटी त्यांना अनुभव आहे, त्यांची केस पांढरी अशीच नाही झालेली आहेत. ते बोलतात त्याचा पूर्ण अर्थ घ्यायचा आणि मग त्यातून आपण काय शिकायचं ते शिकायचं.
आता आज पहिल्यांदाच तुम्ही फायनलला जातोय बुलेट बा.
पहिल्यांदाच
आता ह्याच्या अगोदर कधीच तो म्हणजे गट पास झालेले,
गट झालाय, सेमीला नाही.
गट पास झाले, सेमीला आम्ही मार खाल्लेले.
सेमीला मार खात होत.
आम्ही हिंदकेसरी मैदानात तोंडातला घास गेलेला आहे आमच्या, पण
बर,
पुसेगावला पण आम्ही
आज सगळं जुळून आलं आणि बकासूरचा आशीर्वाद की बकासूरच्या सेमीत लागून बकासूरमुळे आज आम्ही जिंकलो. आणि आम्हाला माहिती आहे, स्वतः मोबाईल शेठ सुद्धा म्हणतात की आमच्या सेमीत जो जिंकल त्यामुळं बकासूरमुळे दुसऱ्या बैलाचं नाव नावारूपाला येतो तो बैल, आणि 100% बकासूरमुळे आम्ही नावारूपाला येणार आणि येईल.
म्हणजे आज थोडक्यात गुरुच्याच सेमीमध्ये पळून गुरुकडून आशीर्वाद मिळाल्यासारखं झालेलं आहे
हा हा. आणि आम्ही बैलगाडा क्षेत्रात म्हणजे बकासूर आमचा म्हणजे सगळ्यांचाच फेवरेट आहे, पण आम्ही पण मनापासून बकासूर आमचा फेवरेट आहे.
सगळ्यांचाच आहे.
बकासूर जरी पाहिलं
बैल आणला तरी आम्ही गट पळू, सेमी पळू, आम्ही बकासूरची प्रत्येक वेळेस गाडी बघतो आम्ही.
गट सेमी आणि फायनल बकासूरची पाहिजेच, किती जरी अर्जंट काम असेल तरी फायनल पाहिजे.
म्हणजे आपण स्वतः बकासूरचे एवढे मोठे फॅन आहे आणि आज त्याचाच म्हणजे थोडक्यात म्हणजे पराभव करून आपल्याला आपल्या बैलानं विजय प्राप्त करून दिलेला आहे,
हा, भरपूर भरपूर त्याच्या आशीर्वादाने आपण जिंकलोय,
एक साईडने दुःख पण होते.
त्याचाच आशीर्वाद आहे.
त्याच्या आशीर्वादाने बकासूरच्या.
चालेल. गाडीचे ड्रायव्हर आपल्या बरोबर. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
रुपेश लडकत.
काय सांगचाल, काय वैशिष्ट्य जाणवलं आज गाडीला?
काय नाही, गाडी आज फक्त अपेक्षा होती गाडी फायनल राहावं म्हणून, बाकी काय नाही.
कारण गाडीला खालपासून गॅस एकदम परफेक्ट लागला.
एकदम
गटाला स्पीड कसं होतं आणि सेमीला कसं राहिलं?
गटाला पण चांगलं स्पीड होतं आणि सेमीला तर काय चांगली गाड्या होत्या, त्याच्यामुळे काय
आता कसं आहे, एक बैल कधी जिंकत नाही, त्याचा पैरा पण पळावा लागतो.
एक नाही दोन्ही पायरा पण पळावा.
रावल्याबद्दल काय सांगचाल?
चांगला पळला होईल पुढच्या रानात आहे, 200 फुटात अख्खी गाडी ओढून लावली अख्खी बैलांनी.
बैल पुढे लय पळतो तो, शेजारची गाडी पास होऊन देत नाही.
शेजारची गाडी पास नाही होऊन देणार कोण.
आता कसं आहे की मालक वैशिष्ट्य सांगू शकतो, पण जे वैशिष्ट्य बुलेटचं ड्रायव्हरला माहिती ते मालकाला कळू शकत नाही.
खालनं गाडी काढून दिली, पुढे रावल्याने गाडी ओढली.
हा, तळातलं स्पीड कसं जाणवतं बुलेटचं?
खाली म्हणजे खाली हातात धरायचा थोडा मोकळाच करायचा मग
बरं, आणि खालचं जसं स्पीड आहे तसंच शेवटपर्यंत राहतं.
शेवट पतवर उलट पुढे गाडी लई वाढली होती जास्त.
आता फायनल साठी काय अपेक्षा आहेत
काय नाही, आमच्या अपेक्षा गुलाल मिळाला, अपेक्षा
बास झाला आम्हाला.
मित्रांनो?
आनंद आहे आम्हाला तेवढाच.
हा आहे सिंहगड डोंजेकरांचा बुलेट, जो आज फायनल साठी फायनलच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. 3 वर्षात पहिलाच गुलाल आलेला आहे आणि ते सुद्धा त्यांच्या गुरुच्या सेमीमध्ये गुरुला मात देऊन शिष्यानं गुलालासाठी नामांकन घेतलेलं आहे. आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हा सर्वांना.
धन्यवाद.